राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आपल्या सर्वांचं या प्रेरणादायी आणि गौरवशाली कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण इथे एकत्र आलो आहोत एका महान स्त्री व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करण्यासाठी. राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं संपूर्ण जीवन हे त्याग, नेतृत्व आणि समाज सुधारण्याचं ज्वलंत उदाहरण आहे. आज नर्सिंगसारख्या सेवेत क्षेत्राच्या सेवेत काम करताना यांच्या विचारांनी आपल्याला प्रेरणा मिळते. मी विनंती करते की माननीय Vishwanath sir, Administrative Officer of GM Nursing Institute, यांनी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
सर्वांनी बसून घ्यायचे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी महोत्सवानिमित्त उपस्थित मान्यवरांचं GM nursing इन्स्टिट्यूटमध्ये स्वागत करतो. अतिथी म्हणून माननीय चंद्रकांत चंदूअण्णा बाविस्कर, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचा सत्कार रुबी स्टार हॉस्पिटलचे डायरेक्टर गिरीश अय्यर सर यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्या वयाच्या अगदी लहानपणीच कर्तृत्वाच्या मार्गावर पुढे चालल्या आणि पुढे इंदूरच्या होळकर घराण्यात राणी झाल्या. पतीच्या निधनानंतर यांनी राज्याची जबाबदारी सांभाळली आणि तब्बल 28 वर्ष अत्यंत न्याय, सेवा आणि दयाळूपणाने राज्यकारभार केला. पतीच्या निधनानंतर राज्यकारभार सांभाळणे हे त्या काळाची एखाद्या स्त्रीसाठी केवळ कठीण नव्हतं तर अशक्य वाटत होतं. मात्र अहिल्याबाईंनी केवळ राज्य चालवलं नाही, तर न्यायनिष्ठ लोकभूमिका आणि प्रशासनाचं आदर्श उदाहरण उभं केलं. यांनी केवळ मंदिरांची उभारणी केली नाही, तर रस्ते, पानवटे, धर्मशाळा आणि शिक्षण संस्था उभारून खऱ्या अर्थाने लोककल्याणाचं राजकारण केलं.
Morning ma'am, good morning all of you. आज मी अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार, तरी सर्वांनी ऐका, सर्वांनी शांतचित्ताने ऐकावी हीच माझी नम्र विनंती. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेडे तालुक्यामध्ये चौडी या गावामध्ये झाला. त्यांच्या वडिलाचे नाव मानकोजी शिंदे असे होते. वयाच्या 8व्या वर्षीच त्यांचं लग्न मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर याच्याशी झाला. 1754 मध्ये खंडेराव होळकर एका लढाईत धारातीर्थ पडल्या व तरुण वयात अहिल्याबाई यांनी वैधव्य आले. पतीच्या निधनानंतर त्या सती जाणार होत्या, मात्र त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी त्यांना सती जाऊ दिले नाही. 1766 मध्ये मल्हारराव होळकर यांचे देखील निधन झाले. अन्यायाचे राजकारभाराचे सर्व जबाबदारी अहिल्याबाई होळकर यांच्याकडे आल्या. त्या अतिशय दक्ष व चौकशी राजकारणी होत्या. Thank you.
वेशभूषा स्पर्धेमध्ये भाग घेतला. आता वेशभूषा स्पर्धा मुळात याकरताच आपण आयोजित केली जाते की महापुरुषांचे विचार आपल्या येणाऱ्या युवा पिढीपर्यंत पोहोचावे, महापुरुषांच्या विचारांनी युवा पिढींनी आत्मबोध घ्यावा आणि या भारताला सक्षम आणि संस्कारशील भारत त्या ठिकाणी निर्माण करावा, याकरता आपण वेशभूषा स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित करत असतो. आणि या वेशभूषेचा उद्देशच तो आहे की आपला देश हा जगाच्या पाठीवर एकमेव असा देश आहे की त्या देशाला भारत माता म्हटलं जातं. म्हणजे या विश्वामध्ये असा कोणताही देश नाही की ज्या देशाला त्या तिथल्या जनतेने, तिथल्या प्रजेने मातेचा दर्जा दिला असेल. तो एकमेव असा भारत देश आहे की त्या भारताला मातेचा दर्जा देऊन स्त्री शक्तीचा गौरव करण्याचं काम या देशाने केलेलं आहे. म्हणून आपल्या सर्व दीदींना तुम्ही भावी आयुष्यामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये सेवा देणार आहात. ज्याप्रमाणे अहिल्यादेवींनी या भारताची सेवा केली, भारतातील हिंदू धर्माची सेवा केली, अगदी त्याचप्रमाणे आपल्या सर्व दीदींना येणाऱ्या भावी आयुष्यामध्ये गोरगरीब, वंचित, दुर्बल घटकांची सेवा करायची आहे. म्हणून वेशभूषा स्पर्धेमध्ये भाग घेण्याचं एकच कारण आहे की तुम्ही या 4-5 दिवसामध्ये राजमाता अहिल्यादेवींना वाचला असेल, त्यांनी कसं न्यायिक सभा त्या ठिकाणी आयोजित केली, औद्योगिक धोरण आयोजित केलं, यामुळे ही वेशभूषा स्पर्धा यशस्वी झाली, इथे यशस्वी झाली, कारण तुम्ही आता अहिल्यादेवींना वाचलेला आहे. म्हणून पुनश्च एकदा मी Ruby Star Hospital GM nursing कॉलेजचे आमचे मित्र आदरणीय विश्वनाथ चव्हाण सर असतील, आमच्या या सर्व माता भगिनी असतील, आमच्या या दिदी असतील, आमचे सर्व विद्यार्थी असतील, यांचा सर्वांचा मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी हा छानसा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला. आपल्या राज्याचे संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश भाऊंनी सांगितलेला आहे की भाऊंना हा महाराष्ट्र आरोग्य क्षेत्रामध्ये सुजलाम सुफलाम करायचा आहे आणि आता आरोग्य क्षेत्राची धुरा तुम्हा सर्वांवर आहे. म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग होऊन सेवेचा वसा या ठिकाणी घेऊन जावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण अहिल्याबाईंची 300वी जयंती साजरी करतो आणि अहिल्याबाईंचा मूळ मंत्र आपल्याला माहीत पाहिजे, येळकोट येळकोट. खरं तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या 300व्या जयंतीच्या निमित्त विविध वेशभूषेच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष निलेश भाऊ, जामनेर तालुका पूर्वचे तालुका अध्यक्ष मयूर भाऊ, आमचे ज्येष्ठ बंधू जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव माननीय जितू भाऊ, पक्षाचे महामंत्री नगरसेवक आतिश भाऊ, वैद्यकीय आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत बोंडे, आमचे मित्र भाऊचे CA साहेब नगरसेवक दीपक भाऊ, यांच्यावर उपस्थित आपल्या सर्व प्राध्यापक, डॉक्टर्स आणि मा अहिल्याच्या रूपाने उपस्थित असलेल्या माझ्या नर्सिंग कॉलेजच्या भगिनींनी अत्यंत आनंद होतोय की जिल्ह्याचा पहिला कार्यक्रम आपल्या GM हॉस्पिटलला आपल्या जामनेर येथे होतोय. खरं तर या मातृशक्तीचा जागर संपूर्ण हिंदुस्थानात आत्ता कालपासून सुरू झाला आहे. आपण मा अहिल्या देवी होळकरांच्या 300वी जयंती मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरी होते, शासन स्तरावरही ती साजरी होते. त्यामागचं कारणही तसं आहे, ज्या विचारही आपण आत्ता करत नव्हतो तिच्या कितीतरी वर्षापूर्वी एक असं व्यक्तिमत्व आपल्या मातीत जन्माला आलं, तिने महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण हिंदुस्थानात तिच्या कर्तृत्वाची दखल घेतली गेली. आज आपण जे शासन सुरू आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या नेतृत्वात जे शासन सुरू आहे ते आपल्या अहिल्याबाई होळकरांच्या पावलावर पाऊल टाकतंय की काय, या अनुषंगाने आता ते आपलं काम सुरू आहे. आपल्याला ज्या शासनाने पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना ज्यावेळेस महाराष्ट्राला दिली त्यावेळेस सगळ्यांना असं वाटत होतं की आता नवीन संकल्पना आहे का, परंतु 17व्या शतकात मा अहिल्यादेवीने पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून शासनाला मूळ मंत्र दिला. तिने या पाण्याचं महत्व त्यावेळेस ज्यावेळेस काही शिक्षणाचं हे नव्हतं त्यावेळेस कितीतरी विहिरी यांनी पुनर्भरण काय असतं त्यावेळेस मा अहिल्यादेवीने आपल्या या समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने केला. अनेक पानघाट उभारले, अनेक घाट तयार केले, अनेक ठिकाणी विहिरींची निर्मिती केली. आणि ह्या सगळं करत असताना उत्तम शासक कसं असलं पाहिजे तर मा अहिल्या होळकरांच्या रूपाने त्यांनी ज्यावेळेस इतके विकासाचे कामं केले त्यावेळेस हे राजकारण होतंच आणि त्या धूर्त राजकारणी देखील होत्या. त्यांच्यावर असे आरोप झाले त्यावेळेस की हा निधी तुम्ही रयतेचा निधी वापरताय, तुमच्या राजकोषातून निधी कमी होतोय. त्यावेळेस त्यांनी सगळ्याचा सगळा हिशोब दिला आणि सगळ्या जनतेला समोर तो हिशोब मांडत असताना त्यांनी सांगितलं की हा सगळे जे त्यांनी पाणवठे बांधले, त्यांनी जे तलाव केले, पाणी जिरवण्याच्या संदर्भात पुनर्भरणाच्या संदर्भात जो काय खर्च झाला, ज्या विहिरी केल्या त्या स्वतःच्या निधीतनं स्वतःच्या खजिन्यातनं त्यांनी हा सगळा खर्च केल्याचा एक चांगला राज्यकर्ता कसा असला पाहिजे, पारदर्शकता त्याच्या राजकारणातली कशी असली पाहिजे, तर ती चुनक अहिल्यादेवींनी त्यांच्या माध्यमातून जनतेला दाखवून दिली. ज्यावेळेस त्यांच्यावर अत्यंत बिकट प्रसंग आला, मुलगा गेला, पती गेला आणि ज्यांच्या म्हणजे विश्वास ठेवून ज्यांचे त्यांचं आराध्य खरं तर त्यांचे सासरे होते आणि ते सासरेही गेले, अशा वेळेस काय करायचं तर त्या एकदम डगमगल्या नाही आणि कठोर शासक म्हणून, धूर्त राजकारणी म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने राज्यकारभार केला. नुसतं महाराष्ट्रात नाही तर राजस्थानमध्ये देखील त्यांनी विहिरीच्या पुनर्भरणाचा विषय केला, नवीन विहिरी बांधल्या, पाणवठे बांधले आणि त्यावेळेसही त्यांनी अनेक ज्योतिर्लिंग, अनेक मंदिराचा पुनर्जीवन केलं, त्यांना नवीन मंदिरं बांधली. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल की अहिल्याबाईंच्या हातात महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते, शिवलिंग. म्हणजे त्यांनी स्वतः शासन करते म्हणून अहिल्यादेवी कधी नाही, त्यांनी त्यांच्या प्रत्येक पत्रात त्यांना जो जो शासन आदेश ज्याला आपण आत्ताच्या भाषेत GR म्हणतो, त्यात खाली त्यांनी अहिल्याबाई होळकर असं सही कधीच केली नाही, तर खाली त्यांनी आपले शिव शासन असा शब्दप्रयोग वापरला. खऱ्या अर्थानं शिवाच्या नावाने शासन करणाऱ्या या पहिल्या राज्यकर्त्या ठरल्या. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे त्यांनी राज्य केलं. अत्यंत चांगली दिशा समाजाला देण्याचा प्रयत्न एक स्त्री करू शकते हे अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या माध्यमातून दिलं. त्यांच्या कल्पकतेच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूप काही सांगता येते. त्यांनी स्वयंरोजगाराच्या माध्यमातून एक साडी त्यांच्या त्यावेळेस ती वस्त्र, महावस्त्र ज्याला आपण आता म्हणतो, त्या महावस्त्र त्या स्वतः परिधान करायच्या, परंतु आलेल्या राज्याला ती ते भेट द्यायच्या, त्या स्वतः तिथे त्याची निर्मिती होत होती. अशा अनेक विषय अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावर आधारित आहेत. त्या अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपली मातृशक्ती जागृत झाली पाहिजे. एक स्त्री इतकं सारं करू शकते. ज्यावेळेस सतीची प्रथा होती, ज्यावेळेस त्यांचे पती वारले आणि त्यांना सती जायला ज्यावेळेस गेले, त्यावेळेस त्यांना त्यांच्या सासरीने थांबवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा, तू सती जाऊ नकोस, कारण तू जर सती गेली तर इकडे चांगलं असं आपलं शासन कोण चालवणार? आणि त्यावेळेस खंबीरपणे त्यांनी निर्णय घेऊन सती त्या गेल्या नाहीत आणि अत्यंत चांगलं असं राज्यकर्ते म्हणून त्यांनी त्यांची छबी ही पूर्ण जगाला दाखवली. अत्यंत चांगलं काम त्यांनी केलं, समाज घडवला. अशा या माता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची 300वी जयंती आपण साजरी करतोय आणि त्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आपण इथे मोठ्या उत्साहात सुरू केला. मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने मी आभारही मानतो व पुढच्या कार्यक्रमाला जायचे असल्यामुळे आम्ही रजा घेतो. आपण आपला कार्यक्रम इथे चालू द्यावा. अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आपण घेतलाय. धन्यवाद.